रात्री झोपण्याआधी आपण काय करतो? मोबाईल स्क्रोल करतो, मेसेजेस बघतो, काही जण तर रील्स बघत बघतच झोपी जातात. पण हाच मोबाईल आपल्या झोपेचा सगळा बट्ट्याबोळ करतो, कारण मोबाईलमधून येणारं ब्लू लाईट आपल्या मेंदूला सांगतं अजून झोपायची वेळ नाही, आणि मग झोप उशिरा लागते, डोळे थकतात आणि सकाळी उठल्यानंतर फ्रेश वाटत नाही. पण यावर उपाय आहे डिजीटल डिटॉक्स. झोपण्याच्या अगोदर फक्त पाच मिनिटं मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप पासून दूर राहा. त्या वेळात काही शांत गोष्टी करा. उदाहरणार्थ एखादं छोटंसं पुस्तक वाचा, डोळे मिटून दीर्घ श्वास घ्या किंवा एकदम शांत बसून मन शांत करा. हे केल्याने तुमचा मेंदू झोपेची वेळ झाली हे ओळखतो आणि नैसर्गिकरित्या स्लीप हार्मोन्स तयार होतात. रोज पाच मिनिटांची ही सवय तुम्हाला डिलिशियस झोप देईल आणि सकाळी तुम्ही एनर्जीने भरलेले उठाल. तर आजपासून ठरवा, झोपेपूर्वी पाच मिनिटं मोबाईलपासून सुट्टी, मनाला विश्रांती, शरीराला ताजेपणा, हलका फुलका आयुष्य.